नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर इथल्या शिरू चौक मराठी शाळा आणि मोहिते मळा परिसरात मोकाट कुत्र्यांनी चावा घेतल्याने नऊ जण जखमी झाले आहेत. जखमींच्यावर गांधीनगर वसाहत रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. गांधीनगर वळिवडे परिसरात भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला असून वारंवार दोन्ही ग्रामपंचायतीकडे तक्रार करूनही कोणतीच कारवाई होत नाही. याबाबत ग्रामपंचायतीकडे चौकशी केली असता मोकाट कुत्री पकडण्यासाठी खर्च मोठा असल्याने तो ग्रामपंचायतीला परवडत नसल्याचे सांगण्यात येत आहे. असे असले तरीही नागरिकांच्या जीवाशी खेळणे योग्य आहे का? माणसांच्या जीवाचे मोल पैशामध्ये मोजता येते का, असा प्रश्न उपस्थित होत असून दोन्ही ग्रामपंचायतींनी माणुसकीच्या दृष्टीने कार्यवाही करणं गरजेचं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं शनिवारी सायंकाळच्या दरम्यान शिरू चौक मराठी शाळा परिसर आणि मोहिते मळा या ठिकाणी मोकाट कुत्र्यांनी चावा घेतल्याने नऊ जण जखमी झाले आहेत. यामध्ये अर्जुन नेताजी बागडी, शुभांगी दीपक माळी, शीला राम रोहिडा, महेश परमाणी, गणेशाबाई टेभवानी, धनाजी अनंत गुरव, हसन मोमीन, रत्ना कक्का, सनी महापुरे यांना तात्काळ गांधीनगर वसाहत रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या ठिकाणी प्राथमिक उपचार करून त्याला घरी पाठवण्यात आलं. गांधीनगर आणि वळिवडे ग्रामपंचायत हद्दीतील कचरा डेपो, मोहिते मळा, मराठी शाळा परिसर, शिरू चौक या ठिकाणी मांसाहारी शाकाहारी खाद्यांचे गाडे आहेत, तर काही ठिकाणी चिकन सेंटर आहेत. यातील वेस्टेज पदार्थ इतरत्र टाकले जात असल्याने मोकाट कुत्र्यांची संख्या या ठिकाणी वाढली आहे. या परिसरातील रस्त्यातून ये जा करणाऱ्या नागरिकांच्या अंगावर धावून जाण्याचे प्रकार घडत आहेत. याबाबत काही सामाजिक संघटनांनी आंदोलनाचे हत्यार उपसून ग्रामपंचायतींना निर्वाणीचा इशारा दिला होता, पण ग्रामपंचायत या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात असमर्थ ठरली आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य तसेच त्यांचे जीव धोक्यात आले आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत तात्काळ लक्ष घालून बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरत आहे.
अशोक बुक स्टॉल नाही का?
भाजी मंडई शेजारी.
हा हा, शेजार शेजार.
कुठे का बाजारात जात असताना काय?
नाही नाही, घरी चालू होतं. मी तर हायस्कूल आहे शिक्षक.
कुठल्या इथं छत्रपतीला?
होय.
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 शिपाई म्हणून आहे काय काय म्हणून आहे?
शिक्षक म्हणून.
शिक्षक म्हणून आहे. अरे बाप, गाव?
गाव बिद्री कारखान्याकडे, उंदरवाडी.
होय. तिकडून इकडे येत असताना विद्यापीठाला राहिलाय काय?
राहायला विद्यापीठला आहे.
म्हणजे सकाळी येता येता येत कार्यक्रम झाला.
नाही नाही, घरी जाताना साडे अकरा वाजता.
हां, दुपारी साडे अकरा वाजता काल शनिवार.
हो, शनिवार ना का?
हां, काल शनिवार दुपारी साडे अकरा वाजता.
हम्म.
Okay okay okay.
मग तो अपंग आहेस ना रे?
हां.
हां, राहायला कुठं असतोस?
हां. शांतीनगरचं विठ्ठल मंदिरच्या मागं.
विठ्ठल मंदिराच्या मागं असतोस काय? हां, तिकडे यायला काय काय सोसायटी नाव शांतीनगरमध्ये
हां. हां.
कामात.
शिवसिद्ध न्यूजसाठी गांधीनगरहून प्रकाश दळवी.